गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात? एकदम मज्जेत ना? हर हर महादेव. मित्रांनो, आज आहे आपला दुसरा दिवस आणि दुसऱ्या दिवसावर दुसऱ्या दिवसामध्ये आपण येऊन पोचलो आहे महाराष्ट्रातील तिसरं असलेलं घुर्षणेश्वर या मंदिरामध्ये, घुर्षणेश्वर या मंदिराच्या जवळ. आणि रात्री आपण इथं स्टे केला आहे. आता वाजले सकाळचे पावणे सात आणि पावणे सातला मस्त छानपैकी उठलो आहे आणि आता आपण तिथं परवानगी घेतलेली आहे हॉटेलवाल्यांकडं. त्या नळीला आता आंघोळ करायची. काही जण झोपल्यात, योगेश ब्रश करतोय. आणि आजचा दिवस आपला इथनं चालू होणार आहे छत्रपती संभाजीनगरमधनं. तर आपण वेरूळची लेणीसुद्धा पाहणार आहोत जाता जाता. तर अशा पद्धतीने आजचा दिवस आहे. पहिल्यांदा आंघोळ करून घेतो लवकर आणि लवकर जाऊन दर्शनाचं आपल्याला नियोजन करायचं आहे.
बंग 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 गारे गारे लई. मित्रांनो, असं आंघोळीचा आनंद फक्त आम्हाला बाहेर गावात भेटतो.
इकडे आंघोळ्या चालू आहे. माझी आंघोळ झाली, योगेशची पण आंघोळ झालेली आता. आणि आता टेंट वगैरे काढून घेतोय निघण्याआधी. हे बघा, अजून आंघोळ्या चालू आहे. पहिले दर्शनाला जाऊन येतो. तर मित्रांनो, मस्तपैकी छान दर्शन झाले. गर्दी खूप कमी होती. म्हणजे आपण आतापर्यंत तिन्ही ज्योतिर्लिंग पाहिले, त्यामध्ये तिन्ही ज्योतिर्लिंगाला एकदम गर्दी कमी होते आणि त्यामुळं दर्शन व्यवस्थित झालं मस्तपैकी. आता पुढं आलो थोडंसं निघून. या घुर्षणेश्वर मंदिराच्या शेजारीच आपले वेरूळची लेणी आहे, ज्याला खरं तर तिथलं कैलास मंदिर खूप प्रसिद्ध आहे. ते कैलास मंदिर पाहायला चाललं आहे. त्यामुळे गाडी आता मी इथं पार्क केलेली आहे. बा बघू शकताय, आत्ताशी कुठे ते दुकानं उघडायला लागलेले आहे. आणि ही लेणी सकाळी सहा वाजता उघडते, त्यामुळे लवकर उघडल्यामुळे लोक जास्त गर्दी नसते. सकाळ सकाळ लोक तिथे जातात. आता आता आम्ही चाललो आहे लेणीला. आणि एक प्रॉब्लेम असा झाला आहे प्रॉब्लेम असा आला आहे की योगेशची जी विंटेज कार आहे, त्या विंटेज कारमध्ये ती विंटेज कार जी आहे ती आहे पेट्रोल, आणि ती पेट्रोल पंपावरती ऑर्डरला चालली होती आणि त्या पेट्रोलच्या गाडीमध्ये पंपावर डिझेल टाकलं, त्यामुळे सगळा मोठा शॉर्ट झाला आहे. त्याच्यामुळं असं झालं आहे की गाडी जिथं ऑर्डरला जायची तिथं पोचू शकलं नाही. त्यामुळे योगेश टेन्शनमुळे दिसतोय. अवघड झालं आहे सगळं. वातावरण बघून तिथं जेवायचं ठरवलं. त्या जवळच असलेल्या एका छोट्याशा हॉटेलमध्ये जेवणासाठी गेलो. वांग्याची भाजी घेतली होती आणि शेवभाजीसुद्धा घेतली, त्याबरोबर चपाती आणि रोटी घेतली. जेवण खूप सुंदर होतं. आणि त्यानंतर आम्ही निघालो पुढच्या वाट्याला, म्हणजे ओंकारेश्वरला. जाता जाता तर मित्रांनो, आता
पुन्हा पुढचा प्रवास चालू.
घुमणे घुमणे कुठलं होतं हे?
घृष्णेश्वर.
हा, तर घुसणेश्वराचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही छत्र छत्र छत्रपती संभाजीनगरला जरा आलो होतो, तिथलं काम उरकलं
हे वर्ण नाही यायचं ना?
बघ ना तू.
आणि आता आम्ही पुन्हा एकदा प्रवास चालू केलाय आणि आता आम्ही पोहोचणार आहे ते कुठं
अरे बरोबर रस्ता आहे.
ओंकारेश्वर.
ओंकारेश्वरला. आणि आज संध्याकाळपर्यंत ओंकारेश्वरला पोहोचणार. लवकर गेलो तर दर्शन होईल आणि सकाळी लवकर उठून दर्शन घेणार आहे. तर आता बघू शकताय, तर आपण पुन्हा मला असं वाटतं समृद्धी महामार्गाला जाणार आहे.
समृद्धीला जायला लागेल.
आता आपण समृद्धी महामार्गाला पुढला लाग पुन्हा लागणार आहे आणि इथनं आपण डायरेक्ट जाणार आहोत ओंकारेश्वरला. तर आता चालूमध्येच एडिटिंग चालू आहे तुमच्यापर्यंत पोहोचवायचा व्हिडिओ म्हणून. आणि आता आमचा योगेश सुद्धा आता झोपायची तयारीत आहे. त्या मागच्यांची मज्जा आहे, कारण की ते खूप कष्ट करतात आणि डायरेक्ट झोपातात. दोन कामं त्यांच्या, हा आराम भेटत नाही, मागं बसून झोपायचं काम करतात.
आराम, त्यांना आराम भेटत नाही ना.
आणि मेन म्हणजे आमच्या रथाचे सारथी बघू शकताय, कधी ते बाबा असतात तर कधी ते डायरेक्ट हिरो असतात. अशा वेगवेगळ्या अँगलचं बहुरूपी म्हणत तरी चालत.
बहुरूपी नाही म्हणत त्याला.
<laughs> काय म्हणतात, बहुरंगी म्हणत चालेल, बहुरंगी व्यक्तिमत्व म्हणलं तरी चालेल असं म्हणायला लागेल.
बहु बहुरंगी. बहुरूपी.
तर आत्ता जेवण तर आज हॉटेलमध्येच केलंय. बघू भूक लागले तर मध्ये कुठेतरी थांबून जेवण करण्याचा प्रयत्न राहणार आहे आपला.
असं काही म्हणजे जबरदस्ती नाही आहे.
आता
अगे आज ह्यांची
तुम्हाला
आमचा आशीर्वाद घे ना.
टूर निघली वाटते का नाही?
तुम्हाला जे ठीक वाटेल ना ते.
टूर निघली यांची का नाही देवस्थान करायला.
अरे मग काय,
हाय गाईज, हॅलो इंस्टाग्राम फॅमिली, कसे आहेत तुम्ही सगळे?
खूप मस्त गाडी आहे. ए, आपण एक सेल्फी काढू ना गाडीसमोर खाऊ. ए, आम्ही एक सेल्फी काढू गाडीसमोर.
अरे काय यार,
नजर काढ गाडी.
आनंद.
नजर काढती. अरे फोटो काढ.
त्यानंतर पेट्रोल पंपावरती जाऊन थांबलो, कारण की आता ब गाडीच्या सुद्धा पोटाचं बघायचं होतं. गाडीला डिझेल हे घरनं निघायला तेव्हा भरलं होतं, त्यामुळं गाडी इथपर्यंत म्हणजे साधारण साडेसातशे ते पावणे आठशे किलोमीटर गाडी आली होती. त्यामुळं आता गाडीचं डिझेल संपायला लागलं होतं, त्यामुळं गाडीचं डिझेल भरलं. त्यामध्ये डिझेल बसलं हे चार हजार आठशे रुपयाचं. त्या मग जाता जाताच चहाचं दुकान भेटलं आणि त्यामुळे चहाची तलब झाली आणि तिथंच असलेल्या एका लोकल चहाच्या दुकानामध्ये चहा प्याला. चहा अगदी मनाला तृप्त करणारा होता. चहा पिऊन झाला आणि तिथून पुढे निघालो आम्ही. आता खरं तर मध्य प्रदेशची बॉर्डर लागली होती आणि मध्य प्रदेशची बॉर्डर लागल्यानंतर आम्ही बघितलं काय तर टेबल शीट असूनसुद्धा पोलीस त्यांना काही बोलत नव्हतं. वा. आणि मध्य प्रदेशमध्ये प्रवेश केला आणि पावसाने जोरदार सुरुवातही केली. त्यानंतर मेन हायवेवरनं आम्ही हा प्रवास चालू केला आणि बघता बघता आता ओंकारेश्वर हे जवळ येऊ लागलं होतं, त्यामुळे आम्ही एक असा निर्णय घेतला की आता पुढे न जाता याच ठिकाणी जेवण बनवायचा. तर आता आपण ओंकारेश्वरच्या अलीकडं थांबलेलो आहे, कारण की आता वाजले संध्याकाळचे दहा आणि जेवणाची तयारी करायची आहे, त्याच्यामुळे सगळेजण आम्ही इथं थांबलो आहे, एका रस्त्याच्या कडेला थांबलो आहे. आणि समोर बघू शकता तिथं आहे हॉटेल आणि या हॉटेलच्या बाजूलाच आम्ही इथं थांबलेलो आहे. तर आता जेवणाची तयारी कशी काय तुम्ही सांगतो. तर हे बघा, आता जेवणाला आता योगेश, प्रशांत हे सगळे आता भांडी, आकाश आता भांडी धुतोय आणि योगेश आता बटाटा आणि कांदा चिरायचं काम चालू आहे. ते सिलेंडर सिलेंडर जोडलेलं आहे आणि ही आमची गाडी लावलेली आहे रस्त्याच्या कडेला. आणि इथं आता जेवणाची तयारी असणार आहे आणि झोपणार पण इथंच आहे, इथंच झोपणार आहे आम्ही संध्याकाळी. आणि संध्याकाळी झोपलं, सकाळी उठून डायरेक्ट मंदिरामध्ये जायचं आहे. तर आता चला लवकर आम्ही तयारी करतोय जेवणाची. तुम्ही बघा जरा झटपट तुम्हाला दाखवतो काय काय तयारी असणार आहे आमची. फायनली आमचा भात रेडी झालेला आहे आणि आता आणून घ्यायचा भात रेडी. ओके. तर मित्रांनो फायनली आमचं झालं आहे जेवण, छान जेवण झाले मस्तपैकी फुल. आणि आता झोपायची तयारी करायची आहे आणि सकाळी लवकर उठून ओंकारेश्वरला जायचे. फक्त सतरा किलोमीटर राहिले इथनं, तर त्यामुळे पहिले जेवून घेतलं. आणि ओंकारेश्वरमध्ये जाऊन राहण्यापेक्षा इथं परवडन, कारण की ओंकारेश्वरमध्ये राहण्यासाठी जागा भेटणार नाही. तिथं मस्त जागा भेटते, धाबा पण समोर आहे, त्यामुळं पाणी विण्याची सुविधा इथं लवकर झालेली आहे. तर हे बघा आता सध्या काय आलंय, मच्छरमुळे ना सकाळचे साडेचार वाजलेत आणि मच्छर जात नाही म्हणून आमच्या योगेशने देवाच्या अगरबत्ती आणल्यात.
मोठा प्रयोग करतोय.
म्हणजे आता मच्छर चावत्यात म्हणून आम्ही आता देवाच्या अगरबत्तीने मच्छर घालवतोय, पूजा करतोय पातळ.
पाठ
भेटत नाही काही, काही भेटत नाही.
अरे भेटत नाही रे, याने कुठं म्हणणं मच्छर जातात.
जात्यात जात त्यांनी.
ठीक आहे बाबा, चल.
फास्ट ट्रॅक.